सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून दोन व्हिडिओ खूप महत्त्वाचे होते, ते तुमच्यापर्यंत मी पोच केलेले होते. की ज्याच्यामध्ये सकाळी आपण खूप महत्त्वाचा विषय म्हणजे 1045 मुलांना जॉईनिंग आलेली आहे, ज्याच्यामध्ये मुला मुलींची सुद्धा लिस्ट आहे. आणि त्याच पद्धतीनं सांगली असेल, जालना असेल आणि लातूर असेल, या तिन्ही PTCला जे काही डेट आहे जॉईनिंगची ते 10 ऑक्टोबर आहे आणि संबंधित जे GR आहे त्याचं सगळं विश्लेषण आपल्या चॅनलला तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. त्याच पद्धतीनं दुसरा खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन की आचारसंहितेच्या नंतर जर पोलीस भरती गेली तर कोणत्या कोणत्या तोट्यांना सामोरे जावं लागणार आहे, त्यापैकी 10 प्रमुख तोटे कोणते त्याचं सुद्धा विश्लेषण आपण दिलेलं आहे. हा दोन्ही व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येईल, त्या आयकॉन टच करून तुम्ही दोन्ही व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता खूप महत्त्वाचा विषय आहे, मुलांचे वारंवार प्रश्न होते की सर आचारसंहिता असेल किंवा पुढे निवडणुका असतील तर 2021च्या 2022-23च्या पोलीस भरतीवरती याचा काय परिणाम होऊ शकतो का, किंवा हे इयर संपलेलं आहे, हे वर्ष संपलेलं आहे डिसेंबरला, ओके. आणि त्याच पद्धतीनं जे काही हे सरकार आहे त्या सरकारनं एक पाऊल पुढचं उचललेलं आहे की संबंधित जिल्ह्याच्या जे काही अधिकारी असतील पोलीस डिपार्टमेंटचे त्यांना अतितात्काळ सूचना देऊन नवीन पोलीस भरती काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या अशा गोष्टींमुळं वेटिंग लिस्टवरती काय परिणाम होईल का, किंवा 2021-22-21च्या पोलीस भरतीवरती 2022-23च्या पोलीस भरतीवरती याचा काही परिणाम होऊ शकतो का, किंवा सर वेटिंगमधली मुलं घेणारच नाहीत का, असं काही मुलांचे विविध प्रश्न आहेत, त्याचं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सो एक विनंती करतोय सुरुवातीलाच, जे महत्त्वाचे विषय असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण वारंवार करतोय, पण एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्या मनातली शंका या दूर होतील, तुम्हाला एक पाठबळ भेटेल, तुम्हाला आत्मविश्वास होतील की बाबा होय सरांनी सांगितलेलं त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. कारण की या 15 वर्षाच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत अगदी मोफत पोच करायचं काम आपला चॅनल करतोय. त्यामुळे विनंती करतोय लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता बघूयात आपण मेन विषयावरती. तर 2021च्या पोलीस भरतीतली अजून सुद्धा जॉईनिंग चालू आहे वेटिंगची. त्याच पद्धतीनं 2022-23ची पोलीस भरती दुसरं सत्र 10 ऑक्टोबरला सुरू होणार आहे, तिसरं सत्र वगैरे अजून पेंडिंग आहे. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी पाठीमागच्या तुम्हाला मी सांगितल्या. आता विषय अशा पद्धतीने आहे की सर पोलीस भरतीचा विषय आणि आचारसंहिता आणि निवडणूक हा विषय आणि ह्याच पिरियडमध्ये जे काही हे आहे जॉईनिंग आहे तिसऱ्या सत्रातली, पहिला मी 2022-23चं बोलतोय, त्यानंतर मी 21चं सुद्धा त्यातल्या गोष्टी सांगेन तुम्हाला. तर 2022-23ची पोलीस भरती जी आहे, जी फ्रेश चालू आहे, त्यातली 2 सत्रातील मुलांना जॉईनिंग दिलेली आहे.
तिसऱ्या सत्रातील मुलांना याचा काही परिणाम होणार का? तर 100% होणार, पण कशा पद्धतीनं फक्त ह्या मुलांना थोडंसं लेट बोलवतील हा विषय आहे. मी असं म्हणत नाही की यांना बोलवणारच नाही, 100% बोलवणार, फक्त काही दिवसच लागतील एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं 2022-23ची जी मुलं आहेत, मुली आहेत, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे पण ज्यांना मुलांना मुलींना बोलवलं नाहीत, अशा मुलींना सांगतोय की तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्हाला फक्त थोडीशी लेट जॉईनिंग भेटेल, भेटणार नाही असा विषयच नाही. फक्त डिपार्टमेंटनं, संबंधित डिपार्टमेंटनं जे काही निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडं सगळं कागदपत्रे असतील, त्या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला जॉईनिंग देता येते. फक्त ह्या पिरियडमध्ये हे सगळे लोक बिझी असतात, त्यामुळे ह्या गोष्टीला आता थोडासा वेळ लागेल. ओके, 2022-23च्या मुलांचा विषय क्लिअर झाला की सर जे फ्रेश आहेत, जे फ्रेश मुलं आहेत, ज्यांची मेरिट लिस्टमधून नावं आलेत त्या मुलांचा विषय. आता दुसरा विषय आहे की 2021च्या बॅचच्या मुलांना 2022 झालं, 23 झालं, 2024 झालं, आता जरा कमी, अजून सुद्धा वेटिंग लिस्ट वरती येत आहेत, अजून सुद्धा जॉईनिंग भेटत आहे आणि अजून सुद्धा मुलांना ट्रेनिंगला बोलवण्यात आलेलं आहे, म्हणजे अजून बोलवायचं आहे पण बोलवतील. अशा पद्धतीनं 2021च्या बॅचच्या मुलांना 22, 23, 24 तब्बल 3 वर्ष झालं तरी सुद्धा वेटिंगची मुलं घेतात. तर मग 2022-23च्या मुलांना घाबरून जायची गरज आहे का? तर नाही. त्याच पद्धतीनं या 2022-23च्या मुलांना वेटिंगमधनं वर उचलतील का, की वर्ष संपलं म्हणून ती लिस्ट काय करतील, डिबार करतील, काढून टाकतील, असा विषय काय आहे का? तर नक्कीच नाही. याच्यासाठी मी एक उदाहरण देतो. 2021च्या मुलांचं 8,000 मुलांचं नेतृत्व करत असताना, या वेटिंगच्या मुलांना साथ देत असताना 7 ते 8 महिने मी विविध अधिकारी जे आहेत, टॉपचे अधिकारी किंवा त्या बॅचचे किंवा 2021च्या पोलीस भरतीचे प्रमुख होते, त्या प्रमुखांना मी 3 ते 4 वेळा भेटून, आणि दुसरी गोष्ट ह्यांना भेटायच्या अगोदर आपल्या चॅनलचं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत होतं, त्यावेळी सुद्धा छाती ठोकपणे सांगत होतो की काही मुलं घाबरून जात होती की सर वेटिंग लिस्ट ही 1 वर्षासाठी असते किंवा तदनंतरची जर पोलीस भरती पडेल तर ह्या दोन गोष्टी ज्या पहिल्या होतील, या दोन गोष्टीतली जी गोष्ट पहिला होईल त्यासाठी ती गोष्ट तिथेपर्यंत असते वेटिंग लिस्ट, तदनंतर वेटिंग लिस्ट घेत नाही. ओके, हा विषय तुम्ही बघायला गेलं 21ची पोलीस भरती 24 सुद्धा अजून लिस्ट लागत आहे. 17तल्या मुलांना 19-20ला जॉईनिंग दिलंय, तब्बल 3-3 वर्ष 4-4 वर्षांना. मग 2022-23च्या मुलांना वेगळा न्याय येईल का, वेगळे रूल्स असतील का? विषय त्या पद्धतीने नाही आहे. तुम्ही काळजी करू नका. 2022-23ची पोलीस भरती असू दे, 2021ची पोलीस भरती असू दे, या दोघांना पण सूचना देतोय, तुम्हाला पुढं 3 वर्ष 4 वर्षामध्ये सुद्धा जॉईनिंग भेटू शकते, कोणीही घाबरून जायची गरज नाही. आता विषय अशा पद्धतीने आहे की सर ठीक आहे जॉईनिंग भेटेल, वेळ लागेल तुम्ही म्हणताय, मग या पिरियडमध्ये आम्ही करायचं काय? आताच आज सकाळी 2-3 मुलांना मी मेसेज केलेला आहे की त्यांचे प्रश्न होते की सर वेटिंग कधी खुलणार, आम्ही वरती कधी येणार, आम्हाला ट्रेनिंगला कधी बोलवणार. तर ह्या पिरियडसाठी तब्बल 1.5 ते 2 वर्ष जातात आणि या 1.5 ते 2 वर्षामध्ये माझी अशी 2 मुलं आहेत जी 2022-23च्या बॅचला, 21च्या बॅचला ती वेटिंगला होती, पण 22 मध्ये ते सिलेक्ट आहेत आणि ते ऑलरेडी आता पहिल्याच बॅचमधनं पहिल्या सत्रातनं ट्रेनिंगला गेलेले आहेत.
हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी विनंती करतोय जी वेटिंगला असतील त्या मुलांना, याच्या आधी पण मी सांगत होतो, ज्यावेळी वेटिंगच्या मुलांना मी मार्गदर्शन करत होतो, एक 8,000 मुलं होती, तर या मुलांना मार्गदर्शन करत असताना मी मुलांना एक विनंती करत होतो, मुला मुलींना, की बाबांनो आयुष्यात वेटिंगला राहू नका, आयुष्याच्या चिंध्या होतात, वय निघून जाते आणि जर नाही घेतलं तर मग कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो, हा पण विषय आहे. ठीक आहे. सो त्या मुलांना मी विनंती केल्या होत्या, त्यातल्या काही मुलांनी ऐकल्या आणि जे काही सिलेक्शनचा पाऊसच पडला की सर आम्ही असताना सुद्धा आम्ही प्रयत्न केला, तुम्ही सांगितल्या पद्धतीनं आम्ही जॉईनिंग लिस्टला आलेलो आहे. सो हा विषय खूप महत्त्वाचा आहे. म्हणून मी विनंती करतोय की आता काय करायचं, आता तिकडं लक्ष न देता ते होणार आहेत गोष्टी, त्या हळूहळू होतील. डिपार्टमेंट आहे, सरकारी काम 12 महिने थांब, उगाच नाही म्हणत, ते रिअल आहे आणि हे सत्य आहे, हे त्रिकालवादी आहे. यासाठी तुम्हाला मी सूचना करतोय की तुम्ही नवीन पोलीस भरतीची वाटचाल करा. जर बाय चान्स 100% पैकी 1% जर नाही झालं तर तुम्हाला ही पोलीस भरती साथ देईल आणि तुम्ही सिलेक्शन लिस्टमध्ये फायनल प्रतीक्षा यादीमध्ये न राहता तुम्ही निवड यादीमध्ये याल, हा फरक होईल 100%. कारण की ह्या सगळ्या प्रोसेस वेळ खाऊ आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुमचे जे प्रश्न होते की सर वेटिंगमधल्या मुलांना घेतील का, किंवा या विधानसभामुळं निवडणुकामुळं आमचं वय निघून जाईल का, आणि डिसेंबरपर्यंत ह्या सगळ्या नाटक वगैरे असतील हे चालू राहतील राजकारण्यांचं, त्यानंतर सरकार स्थापना आणि हे वगैरे हे डिसेंबरपर्यंत होईल, मग आमचं सगळंच गेलं, एक वर्षापर्यंत ही प्रतीक्षा यादी असते आणि असं आणि तसं. तर जे काही टॉपचे अधिकारी आहेत त्याच्यासमोर दीड दीड तास दोन दोन तास चर्चा केलेला माणूस तुमच्यासमोर बोलतोय, त्यामुळे छाती ठोकपणे सांगतोय कोणी घाबरून जाऊ नका. वेटिंग लिस्ट खुलणार 1.5-2 वर्ष 3 वर्षानंतर प्रत्येक इयरनुसार त्यांना जॉईनिंग भेटत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. 21च्या बॅचची मुलं अजून सुद्धा वेटिंग उचलून घेत आहेत आणि अजून सुद्धा त्यांना DV नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नाही, अजून सुद्धा त्यांच्यातले प्रॉब्लेम आहेत. काही मुलं कोर्टात गेलेले आहेत 2021च्या बॅचचे. त्यामुळे बाकीचे जे आहे विषय अशा पद्धतीनं आहे की एखाद्या ट्रेनिंग सेंटरला आपल्याला मुलं घेऊन जायचं असेल, एखादा वर्ग आहे आपला, एखादा चौथीचा वर्ग आहे, वर्ग ब असेल चौथीचा, तर 20 पट संख्या असताना तिथं 4च मुलं शिकवायला घेऊन जाऊ शकत नाही, पूर्ण स्टाफ पूर्ण शाळासाठी तो घेऊन जाऊ शकत नाही, लक्षात ठेवायचं. त्यासाठी 20च्या 20 मुलांची निवड व्हावी लागते, 20च्या 20 मुलं ती पूर्ण स्ट्रेंथ भरावी लागते, तदनंतर ती घेऊन जाते, याची नोंद घ्यायची आहे. मग काही विविध समांतर आरक्षणाची मुलं आज कोर्टात आहेत, त्यामुळे ह्याच्यामुळं जॉईनिंग बिनिंग आणि बाकीच्या प्रोसेसला वेळ लागत आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं अशी विविध कारणं आहेत, या कारणांमुळं ह्या गोष्टीला वेळच लागणार आहे. मी अजून पण सांगतोय, ही पोलीस भरती जी 2024 आहे, ही पोलीस भरती सुद्धा फिजिकल सुरू होईपर्यंत ही मुंबई वगैरे यांची नाटकं सुरूच राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. कारण काही मुलं असे आहेत जी चतुर आहेत, जे अवैध वगैरे झालेले आहेत, त्यांनी वेगवेगळे निर्णय घेऊन काही गोष्टी त्यांनी करून आणल्या आणि त्याच्यावरती जिंकण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण संविधानिक मार्गाने संविधानिक मार्गाने कोर्टाच्या पुढे कोणी नसतं, लक्षात ठेवा. याच्यामुळं दुसऱ्या मुलांना आर्मी मॅन असतील किंवा बाकी समांतर आरक्षण असतील या मुला मुलींना सुद्धा वेळ लागत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे याचे डिसएडव्हान्टेज तुम्हाला सांगितलं आणि तुमच्या मनामध्ये जी भीती होती की सर आचारसंहिता असेल, निवडणूक असेल, हे ते वगैरे या पिरियडमध्ये 2022-23च्या पोलीस भरतीवरती काय परिणाम होईल का? अजिबात नाही होणार. दुसरी गोष्ट, सर आम्ही वेटिंगला आहोत, 1 नंबरला आहोत, 2 नंबरला आहोत, 3 नंबरला आहोत आणि आम्हाला भीती वाटते, आम्ही काय करू काय काय करू. तर तुम्ही नवीन पोलीस भरतीची तयारी करा, पण वेटिंग ही उचलणार, फक्त ही वेळ खाऊ प्रोसेस आहे, लक्षात ठेवायचं. आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे मुंबई वगैरे तर विषयच वेगळा आहे टोटली, यांना वारंवार धडक्या मारून मुलं वैयक्तिक 10-10 फेऱ्या मारलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं या गोष्टी सगळ्या तुमच्यापर्यंत पोच केलेल्या आहेत की बाबा कशा पद्धतीनं सगळ्या प्रोसेस करायच्या आहेत. काही मुलं मेलची वाट वगैरे बघत बसलेत, मला मेल येईल, मी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जाईल, त्यांना तो उपस्थित नाही झाला, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन गेलं तर सुद्धा ही मेलची वाट बघतंय आणि नंतर म्हणतोय सर माझ्या नंतरच्या मुलाचं सिलेक्शन झालं, माझं नाही झालं, मला मेल नाही आला. तर मी त्यांना विनंती केली की बाबांनो तुम्ही मेलची वाट बघत बसू नका, लिस्टला नाव आलं की तुम्ही निघा, अजिबात थांबू नका. त्यासाठी तुम्ही वारंवार ऑफिशियल वेबसाईट आहे त्याला भेट द्या, तिथंच सांगू शकतील. कोणतरी युट्यूबवर सांगतोय, कोणतरी XYZ सांगतोय आणि मी जाणार, आता दिवस असे राहिला नाहीये, समजलं का? सो खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेली आहे, कोणी घाबरून जाऊ नका. जरी निवडणूक असेल, आचारसंहिता असेल आणि बाकी सगळ्या गोष्टी असतील, या सगळ्या 21च्या बॅचचे असेल, 22-23च्या बॅचचे असतील आणि बाकी सगळ्या गोष्टी असतील, या स्टेप बाय स्टेप होत राहणार. फक्त एकच गोष्ट आहे की या गोष्टीला थोडासा वेळ लागणार, हे मात्र नक्कीच. त्यामुळं जे विषय होते आतापर्यंतचे जे तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत आणि जे काही तुमच्या मनामध्ये भीती होती की सर जाईल का आमचं यादीमध्ये नाव नाही लागणार, एक वर्षात यादी पूर्ण कॅन्सल होते वगैरे वगैरे, घाबरून जायची गरज नाही. 17ची मुलं 20ला लागतात, 21ची मुलं 24ला लागतात, तर तुम्ही 22-23ची 25-26पर्यंत पण लागणार, भ्यायची काही गरज नाही. त्यामुळं फक्त 25-26पर्यंत तुमचं वय निघून जाणार, तुम्ही त्या विश्वासावर बसाल, तुमची समोरची आलेली भाकरी 2024ची पोलीस भरती निघून जाईल, परत त्यासारखा वाईट दिवस कोणता नसेल. म्हणून मी मार्गदर्शन करत असताना मुलांना सांगतोय वेटिंगला राहू नका आणि जरी राहिला तर नवीन पोलीस भरती तयारी करायला सुरुवात करायची. कारण की 4 पैकी 2 मुलांना घेतलं, तुझा तिसरा नंबर असेल तर तू पण बाद, चौथ्या नंबरचा पण बाद, सगळेच बाद, दोघं जण तुम्ही. मग तुम्हाला त्यावेळी झिरोतून सुरुवात करायला वेळ नसणार, त्यावेळी तुमच्या लाखो मुलं पुढे गेलेले असतील आणि परत तुमची सुरुवात झिरोतनं असेल. त्यामुळे मी विनंती करतो जे वेटिंगला असतील त्या विद्यार्थ्यांना की तुम्ही वाट बघू नका, तुम्ही लगेचच नवीन पोलीस भरती तयारी करा. रनिंग असेल, लेखी असेल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी मिळवायला सुरू करा. मॅक्झिमम मार्क पाडण्याचा प्रयत्न करा. आता नाही तर कधीच नाही. वारंवार सांगतोय मी शब्द की कोणत्याही गोष्टीवरती विश्वास न ठेवता, कोणत्याही पद्धतीने निगेटिव्ह विचार न करता येणाऱ्या भरतीवरती फोकस करा. निश्चितच येणाऱ्या दिवसांमध्ये तुमचं यश, तुमची वर्दी ही तुमची असेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय, लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरायचं नाही. त्याच पद्धतीनं जे काही महत्त्वाच्या गोष्टी असतील ते चॅनल आपला तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. त्यासाठी टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, ते सुद्धा दोन्ही गोष्टी तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.